बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. रुथ पुस्तक. लेखक. रुथचे पुस्तक. लेखकाचे विशेष नाव देत नाही. परंपरा ही आहे की रुथ पुस्तक भविष्यवक्ता शमुवेल यांच्याकडून लिहिण्यात आले. याला सर्वात सुंदर लघुकथा असे म्हणण्यात आलेले आहे. पुस्तकाचा शेवटचा शब्द रुथचा आपला नातू दावीद, रुथ चार अध्याय सतरा ते बावीस वचन याच्याशी जोडतो. म्हणून आम्ही हे जाणतो की त्याच्या अभिषेकानंतर हे लिहिण्यात आलेले आहे. तारीख आणि लिखित स्थान साधारण इ पू एक हजार तीस एक हजार दहा. रुथच्या पुस्तकातील घटनांची तारीख मिसरच्या निर्गम काळाशी जोडलेली आहे, कारण रुथच्या घटना शास्त्यांच्या काळात जोडल्या जातात आणि शास्त्यांचा काळ हा विजयाशी जोडलेला आहे. प्राप्तकर्ता. मूळ प्राप्तकर्त्यांना स्पष्टपणे ओळखले जात नाही असे गृहीत धरले जाते. दाविदाचा चार अध्याय बावीस वचन मध्ये उल्लेख केल्यापासून मूळ लिखाण संयुक्त राजेशाहीच्या काळात लिहिले होते. हेतू. रुथचे पुस्तक अवेल लोकांना आज्ञाधारक राहिल्यास मिळणारे आशीर्वाद प्रदर्शित करते. त्याने त्यांना देवाचे प्रेमळ व निष्ठावान स्वरूप दाखवले. हे पुस्तक असे दर्शविते की देव त्याच्या लोकांच्या दुःखास प्रतिसाद देतो. तो जे उपदेश करतो त्याचाच सराव करतो. नामी व रुथ या दोन विधवा ज्या भविष्याबद्दल थोडीशी आशा बाळगतात, त्यांना असे वाटते की त्यांनी समाजातल्या बहिष्कृत गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. यिर्मया बावीसावा अध्याय सोळा वचन, याकोब एक अध्याय सत्तावीस वचन. विषय पापमुक्त करणे. रूपरेषा. एक. नामी आणि तिचे कुटुंब दुःखद घटना अनुभवतात. एक अध्याय एक वचन ते बावीस वचन पर्यंत. दोन. बवाजाच्या शेतात रुथ सर्वा वेचते. दोन अध्याय एक वचन ते तेवीस वचन पर्यंत. तीन. नामी रुथला बवाजाकडे जायला सांगते. तीन अध्याय एक वचन ते अठरा वचन पर्यंत. चार. रुथचे पूर्तता केली जाणे आणि नामी पुनर्संचित होणे. चार अध्याय एक वचन ते बावीस वचन पर्यंत.